नमस्कार मित्र हो, JP Creationमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनासाठी अतिशय सोपा आणि सुंदर मराठी निबंध. 15 ऑगस्ट निबंध. 15 ऑगस्ट हा दिवस सर्व भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवसाला आपण स्वातंत्र्य दिन असेही म्हणतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. तेव्हापासून आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा करतो. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी मोलाचे योगदान दिले. या दिवशी आपण त्या सर्व शूरवीरांना नमन करतो. 15 ऑगस्ट या दिवशी देशभर उत्साहाचे वातावरण असते. या दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान दिल्लीतील लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवतात. सर्व शाळा कॉलेजमध्ये झेंडावंदन कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. राष्ट्रगीत, झेंडागीत गायले जाते. गोड खाऊ वाटप केले जाते. हा दिवस आपल्याला बंधुभाव आणि एकतेचा संदेश देतो.